तर आजची रेसिपी आहे व्हेजिटेबल कटलेट किंवा तुम्ही पॅटीस पण म्हणू शकता तर त्यासाठी मी बारीक चिरलेला पत्ताकोबी हो बारीक चिरलेला गाजर बारीक चिरलेली शिमला मिरची आणि साधी मिरची एक घेतलेली आहे थोडं तिखट कमीच ठेवलं आहे मुलांमुळे आणि मटार दाणे घेतलेले आहे तर या सर्व भाज्या बारीक चिरून घ्यायचा तुम्ही किसून घेतल्या तरीही चालेल इथे मी बारीक चिरून घेतलेले आहे मिरची पत्ताकोबी हो आणि गाजर याला बारीक चिरून घेतलं आणि त्याला आपण एका पॅनवरती थोडंसं तेल टाकायचं अगदी जास्त नाही टाकायचं थोडंसं तेल टाकून ह्या सगळ्या भाज्या आपल्याला थोड्याशा एक दोन तीन मिनिट अशा परतवून घ्यायच्या आहे जेणेकरून थोडंसं त्याचं कच्चं पण जातील आणि भाज्या खायला चांगल्याच लागतात पॅटीसमध्ये किंवा कटलेट तुम्ही जे काही म्हणू शकता तर इथे पहा छान असं दोन तीन मिनिट याला मी मिन परतवून घेते दुसरं यामध्ये काहीच टाकायचं नाही फक्त तेलावरती आपल्याला थोडंसं दोन तीन मिनिट परतवून घ्यायचं आहे तर इथे याला छान थंड होऊ द्यायचं आहे तर इथे थंड झालेलं आहे आणि थंड झाल्यावर आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आ, याला थोडंसं असं म्हणजे आता मोठे मोठे पिसेस आहे त्यामुळे थोडंसं मिक्सरमध्ये टाकून एक एक मिनिट असं फिरवून घ्यायचं आहे एकदम पेस्ट करायची नाही आहे असं जाडसरच ठेवायचं आहे आपल्याला जेणेकरून खातांनी भाज्या लागल्या पाहिजे एकदम पेस्ट करायचं नाही आहे बस त्या भाज्या थोड्याशा अशा स्मॅश होतील एवढंच करायचं आहे तर इथे पहा मी बटाटा घेतले एक मोठा बटाटा घेतला होता त्याला मी उकळून छान कुस्करून घेतलेला होता तुम्ही किसून घेतला तरीही चालेल त्यानंतर जे भाज्यांचं मिश्रण होतं आपण वाटून घेतलं ते टाकायचं आहे त्यानंतर पातीचा कांदा होता त्यामुळे मी पातीचा कांदा टाकला साधा कांदाही तुम्ही बारीक चिरून घालू शकता किंवा दोन्ही कातले थोडे थोडे तुम्ही टाकू शकता त्यानंतर इथे मी ब्रेड क्रम्स घेतलेले आहे आता ब्रेड क्रम्स घरी नसतील तर आपली साधी ब्रेड असते ना ती घ्यायची आणि मिक्सरमधून फिरवायची ब्रेड क्रम्स एकदम तयार होतील त्यानंतर टाकलेलं आहे कोथिंबीर आणि तिखट वगैरे आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आधीच एक मिरची घातली होती त्यानंतर टाकलेला आहे मी चाट मसाला एक अर्धा चमचा त्यानंतर चवीपुरतं मीठ त्यानंतर धने पावडर टाकले आहे आणि थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे तर ह्याला आपण छान आता काय करायचं आहे मिक्स करून हाताने छान याचा एक गोळा तर करून घ्यायचा आहे आणि पाणी वगैरे काहीच टाकायचं नाही आहे जेवढं ह्या भाज्या आणि बटाटा आहे त्यामध्येच ते छान बाइंडिंग होतं आणि आपण मॅडिंगसाठी बटाटा टाकलेला आहे पण ब्रेड क्रम्स आपण याच्यासाठी टाकलं की भाज्यांचं जे मॉइश्चर असतं ते त्या ब्रेड क्रम्सनी चाललं जातं त्यामुळे आपल्याला इथे ब्रेड क्रम्स टाकायचे आहे तर इथे पहा छान असे मी गोल गोल पाटीज बनवून घेते कुठलाही शेप देऊ शकता तुम्ही तुम्हाला हवा तो शेप देऊ शकता आणि दोन पद्धतीने केलेले आहे इथे पहा एक मी डायरेक्ट पाटीसला शेप देऊन डायरेक्ट मी ब्रेड क्रम्समध्ये टाकून घेतलेला आहे तिथे पाहू शकता तुम्ही आणि अशा पद्धतीने मी काही गोळे बनवून घेणार आहे तर ते पाहू शकता संपूर्ण मी कटलेट्स असे काही अर्ध्या ह्याचे मी कटलेट्स अशा प्रकारे तळले बनवून घेतलेले आहे जे मी डायरेक्ट ब्रेड क्रम्समध्ये घोरलेले हो आहे असे पण चांगले लागतात आणि क्रिस्पी होतात आणि याला पण तळू शकता डायरेक्ट ब्रेड क्रम्समध्ये ते पटलेट टाकून आणि एक दुसरी पद्धत म्हणजे ही की आपल्याला काय करायचं आहे कटलेट बनवायचे आहे जसे आता मी शेरबीला त्यानंतर थोडं मी कॉर्नफ्लावर असेल तर कॉर्नफ्लावर तुमच्याकडे किंवा तांदळाचं पीठ किंवा तुम्ही मैदा पण घेऊ शकता तर त्याचं थोडंसं असं जाडसर स्लरी तयार करून घेतली पाणी टाकून आणि मीठ टाकून थोडंसं जाडसर बनवून घेतलेलं पातळसर एकदम पातळने एकदम घट्टपणे आणि त्याच्यात डिप करून आपल्याला जे ब्रेड क्रम्स असतात त्यामध्ये घुळायचे आहे आणि त्यानंतर ते शालू फ्राय किंवा डीप फ्राय करायचे आहे असं केल्याने काय होतं की जे ब्रेड क्रम्स आहे आता मी आधीचे जे तळले ते त्यामुळे पहा इथे ते तेलामध्येच ते थोडं थोडं भाज्या बाहेर निघाल्या किंवा ब्रेड क्रम्स पण निघाले पण आता जे मी तळले जे मै जे कॉर्नफ्लॉवरचं स्लरी होती त्यामध्ये डीप करून जे मी आता तळले तर याने काय झालं जास्त तेल पण लागत नाही आणि जे आपलं पॅटीस असतात जसेच्या तसे तरल्या जातात आणि ब्रेड क्रम्स लागत नाही आणि भाज फुटत पण नाही तर अशा पद्धतीने केले तर आणखीन छान आहे ते पहा खूप छान असा क्रिस्पी झालेले आणि तुम्ही चटणीबरोबर किंवा सॉस बरोबर छान खाऊ शकता वरून छान असं क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असे आपले कटलेट किंवा पॅटीस काहीही तुम्ही मिळू शकता एकदम रेडी आहे तर छान अशा हिवाळ्यात भाज्या आलेल्या आहेत तुम्ही पण करून पहा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तोपर्यंत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक पण करायचं व्हिडिओ पाहून झाला की लाईक करायचं आणि नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करून लाईक करायचं चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये